पोषण आहाराच्या नावाखाली शाळेतील विद्यार्थ्यांना अंडी खाण्यास भाग पाडणाऱ्या सरकारचा जाहीर निषेध करण्यासाठी हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयावर व्यापारी महासंघाच्या वतीने भव्य मोर्चा काढण्यात आला. विशेष म्हणजे सत्ता पक्षाचे आमदार संतोष बांगर या मोर्चाच्या अग्रभागी होते. शाळेतील विद्यार्थ्यांना मांसाहारी अंडी बंद करा अशी मागणी हिंगोली शहरातील व्यापारी महासंघ व राजकीय नेते यांनी केली आहे. या संदर्भात त्यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देखील दिलं. यावेळी कळमनुरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार संतोष बांगर, माजी आमदार गजानन घुगे, भाजपा जिल्हाध्यक्ष फुलाजी शिंदे, पवन उपाध्ये, संजय खंडेलवाल, कांता गुडेवार, सुरेश अप्पा सराफ, माजी नगराध्यक्ष बाबाराव बांगर यांच्यासह व्यापारी महासंघाचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी चंद्रकांत वैद्य, शिवशाही न्यूज, कळमनुरी.
ठिकाणी हा मांसाहार बंद झाला पाहिजे. हे जे शाळेमध्ये छोट्या छोट्या मुलांना तुम्हाला सांगतो की अंड्याचे जे आपण महाराष्ट्र शासनाने जे जी आर काढला आहे तो जी आर ताबडतोब हटवावा आणि शुद्ध आहार हा बालकांना देण्यात यावा, अशी आम्ही सर्वजण सर्व हिंदू संघटना या ठिकाणी आम्ही विनंती करणार आहोत.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.